कृष्ण हरी, अं, आता तुम्ही पंढरीच्या वाटेवर चाललाय, कसं वाटतंय, काय प्रवास, कुठून आलाय, तुमच्या दिंडीचं नाव?
रामकृष्ण हरी. आम्ही केदारेश्वर दिंडी कोरेगाववरून आलोय. आमच्या दिंडीचं नाव केदारेश्वर, कोरेगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
आता पंढरपूर अं, अगदी जवळ आहे, साठ सत्तर किलोमीटर आहे.
रमण.
कसा अनुभव आहे? तुम्ही गाणे गात विठ्ठल नामाचा गजर करताय.
अनुभव म्हणजे आम्हाला गाताना काहीच वाटत नाही. एकदम कसं जातोय, कसं देव आम्हाला नेतोय, आम्हाला काहीच कळत नाही. आम्हाला खूप आतुरता जडलेली असते या गायनाचे, गायनाची म्हणा, इतर वारकरी आमच्या सोबत असतात आणि आमची दिंडी एकदम मुक्त दिंडी असल्यागत हसत खेळत आम्ही कधी पोहोचतो ते आम्हाला जाणवत सुद्धा नाही.
आता अं, तुमच्या सगळ्यात एक अभंग किंवा गाणं
अभंग.
तुमचा एक तुम्हाला आवडतं मगाशी काय म्हटलं?
हम्म. लाडकी लेक मी संतांची, लाडकी लेक मी संतांची,
लाडकी लेक मी संतांची, लाडकी लेक मी संतांची,
संता मजवरी कृपा बहुतांची, मजवरी कृपा बहुतांची, लाडके लेक
लाडकी संतांची,
लाडके लेक मी संताची, लाडके लेक मी संताची. बोध मुराळे शृंगारेला, बोध मुराळे शृंगारेला, बोध मुराळे
शृंगारीला, बोध मुरारी शृंगारीला,
आ बोध मुराळे शृंगारेला, चौऱ्याऐंशीचा शिक्का दिला, चौऱ्याऐंशीचा शिक्का दिला, मजवरी कृपा बहुतांची, मजवरी कृपा बहुतांची, लाडके
लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संतांची, लाडकी
लेक मी संत लेक मी संतांची, लेक मी संतांची.
संता.
तुमचं नाव काय, कसा अनुभव आहे आणि तुम्ही तुमच्या वारीत केदारेश्वर म्हणजे अक्षात शंकराचा अवतार आहे, कसं वाटतंय पंढरपूर?
हा, माझे नाव आशा नवनाथ साळुंके. आम्ही केदारेश्वरी दिंडीतून, हा पंचकृषी दिंडी सोहळा यातून आले. चालताना काहीच त्रास होत नाहीये. कधी पोचतो मुक्कामावरती, काय होतंय कळतच नाही. हसत खेळत जातोय.
किती वर्ष आहे?
तुमचं किती वर्ष?
तीस वर्ष झाली पूर्ण या दिंडीला. हा, आम्ही बरेच दिवस झाले दिंडीतून प्रवास करतोय. चांगला अनुभव आहे.
आजी, तुमचं नाव, गाव, वय किती आहे आणि कसं वाटतंय पंढरपूर?
मंदा बाळकृष्ण भोसले.
बर.
वय साठ.
बर, या वयात प्रवास होतोय का पण?
होतो.
बर, काय त्रास होतोय?
त्रास नाही काय.
बर. कसं वाटतंय पंढरपूरला जाताना, वारी करताना? वारी.
आनंद वाटतो. ही दुसरी वारी आहे माझी, तिकडची वारी झाली, इकडची ही दुसरी वारी आहे.
बर, त्या दिंडीत कसं भारी आहे?
भारी आहे.
बर, बाकी कसं चालताना वगैरे?
चालताना मस्त वाटत.
बर, एकटा आलाय काय?
हा, आमच्या घरची मी एकटीच आली.
तुम्ही कोण कोण आलाय काय? बर.
गावची आहे ती चिकार.
हा. अरे बाबा, पंढरीच्या वाटेवर चाललाय, कसं वाटतंय, काय अनुभव आलाय?
रामकृष्ण हरे. अनुभव ल- ल- तीस वर्ष झाला, अनुभव चांगला आलाय.
बर.
पांडुरंगाची सेवा केल्यावर सगळ्यात चांगलं होतं.
बर, तुमची कितवी वारी आहे? अं, बर, आता ही जी केदारेश्वर दिंडी आहे ही कशी सुरू झाली?
आमची तिसावी वारी.
अं, कुणी एकत्र आला, काय झालं काय?
ही ही शिन हरिभक्त हा नाही, केदारेश्वर
कोणत्या गावात
पंचकृषी तालुका.
पंचक्रोशीतली मंडळी आहे.
चालू कोरेगाव तालुका.
हा हा, कोरेगाव तालुका.
बर.
हरिभक्त परायण शिंदे महाराज यांनी सुरू केली तीस वर्षापूर्वी.
बर. हा.
तिथनं आम्ही चालत आहे.
बर, आता मला महत्वाचा प्रश्न विचारायचा आहे. मी पण तीन वाऱ्या आळंदी ते पंढरपूर पूर्ण केले.
हा.
विनेकार्याचं या वारीत किंवा या आध्यात्मिक क्षेत्रात काय महत्व आहे? विनेकार्याकडे काय जबाबदारी असते?
विना करायकडे काय जबाबदारी नसते. विना घेऊन पंढरपूरला जायचं.
बर.
विण्यासारखं पुण्य नाही कोणाचं.
तुमच्याकडं अं, ही विण्याची सेवा किती वर्षापासून आली?
आता ही पंचवीसावं वर्ष आहे.
पंचवीसावी.
हो.
बर, आता तुम्ही ही सेवा करत असताना, चालत जात असताना काय कसं वाटतं, काय आनंद मिळतो?
आनंद मिळतो, लय आनंद मिळतो.
बर.
घरची अजिबात आठवण होत नाही, काय नाही, प्रपंचाची कसली आठवण होत नाही. पांडुरंगाच्या सेवेला स- सदैव मग्न होऊन आनंदच वाटतो.
बर. आता तुम्ही पांडुरंगाचं नामस्मरण करताय, विठ्ठलाची गाणी म्हणताय, त्यातनं काय आनंद मिळतो आणि तुमच्या वयाची जी लोक आहेत त्यांना काय सांगताल, वारीत का आलं?
हो. वारीत आलं पाहिजे. हा जन्म परत नाही. एवढ्या जन्मात ही वारी आहे. परत कुठं जन्म मिळेल काय सांगता येतोय का? हे आपला नरदेह चांगला आपल्याला पांडुरंगानं दिला, याचा सद्गु सदुपयोग आपण केला पाहिजे.
बरोबर. बाबा, आता तुम्ही ज्यावेळेस तीस वर्षापासून चालताय, या दोन तीन वर्षात आपण या रस्त्याने बघताना अं, केळी असेल, सफरचंद, चहा, देणगीदार म्हणजे एक, अं, सेवा देणारी लोक वाढली, काय अनुभव येतो ते?
हो. सेवा देणारे भरपूर लोक वाढले ती दोन तीन वर्षात वाढले.
त्या दोन तीन वर्षात म्हणजे कोरोनाच्या काळानंतर एक बदल कसा झाला?
कोरोनाच्या काळात आमची वारी एक खंडित झाली.
बर.
येऊन दिलं नाही आम्हाला पोलिसांनी.
हा.
माघारी लावलं विना घेऊन.
बर.
तेवढी वारी खंडित झाली, तिथनं मग चांगला अनुभव आला परत.
अं, जा.
एक तुम्हाला महत्वाचा प्रश्न असा आहे, अं, जी माझ्या वयाची तरुण पोरं आहेत ती मोबाईल मध्ये अडकले, व्यसन, दारू पितात, गुटखा खातात, त्यांना काय सांगतात? वारीत आल्यावर काय तुमचं काय कमी होईल?
वारीत आल्यावर तुमचं भाग्य उजळल. तुम्ही जर ह्या व्यसनाच्या गुंतला तर तुमच्या आयुष्याची बरबादी होईल, हे आमचं त्यासनी सांगणं आहे.
लग्न होत नाही किंवा मोबाईलवर चोवीस तास असतात, त्यांना काय सांगतात?
हो, त्यांना हीच सांगणं आहे की तुम्ही चांगल्या मार्गानं चाला, तुम्ही चांगल्या मार्गानं वागा, तर तुमचं पर पांडुरंग चांगलं करील. तुम्ही जर असं व्यसनाच्या गुंतला तर तुमची शंभर टक्के बरबादी आहे.
हरी माऊली, कशी सुरू आहे पंढरीची वाट आणि कसा सुरू आहे प्रवास?
आ, रामकृष्ण हरी. अगदी आनंदाने हसत नाचत गा गाव गायत आम्ही श्री पंढरीची वारी करत आहोत. आमच्या दिंडी सोहळा श्री क्षेत्र कोट अ, केदारेश्वर पंचकृषी पायीवारी दिंडी सोहळा, कोरेगाव तालुका, कोरेगाव, जिल्हा सातारा. गेल्या तीस वर्षाची परंपरा आम्ही अविरतपणे अ, पार पाडत आहोत आणि अतिशय उत्कृष्ट आनंदाने आणि अ, विठ्ठलाच्या नामस्मरणामध्ये आज आम्ही पंढरपूरच्या दिशेने वाटचाल करत आहोत.
अ, तुम्ही तरुणांना काय आव्हान करताल? पंढरीच्या वाटेवर का आलं पाहिजे, चंद्रभागेत का गेलं, चंद्रभागेवर का आलं पाहिजे?
कसं आहे, तरुणांना एकच संदेश आहे की पंढरीच्या लोकांनाही अभिमान आणि पाया पडे जन एकमेका. या पंढरपुराच्या क्षेत्रामध्ये तरुणांनी काय यावं तर आपल्याकडे जो अहंकार असतो, तरुणांच्याकडे गर्व असतो, मीपणा जो असतो तो मीपणा दूर करण्याकरता तरुणांनी या अ, पंढरीच्या वाटेवरती यावं लागतं. कारण इथं ऐंशी वर्षाचे आजोबा सुद्धा एक एकोणीस वर्षाचा किंवा वीस वर्षाचा युवक असेल त्याच्या पाया पडतात. नवे नवे तर पाच वर्षाची माझी मुक्ताई माता असेल तर तिच्याही पाया पडण्याचं अ, भाग्य आज अ, या वारीमध्ये भेटतं. कारण पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडे जन एकमेका. आणि खऱ्या अर्थानं आज एक काळाची गरज आहे की तरुणांचा विवाह होत नाहीये आणि त्याच्यामुळे एक माझा आलेला अनुभव आहे. मी पंढरीच्या वाटेवरती चालत असताना सलग चार वर्ष अ, पंढरीची वारी करत होतो आणि पाचव्या वर्षी खऱ्या अर्थानं पांडुरंगाच्या दरबारामध्ये गेलो आणि पांडुरंगाला एक विनंती केली की आज मी सेवा करतोय मनोभावे, अ, तर काहीतरी माझं म्हणजे असं हा काय माझं पुण्य असेल ते फळाला येऊ दे. आणि खऱ्या अर्थानं पाचव्या वारीनंतर माझं अ, पांडुरंगरायाच्या कृपा आशीर्वादानं विवाह झाला असं. आणि आता सगळं व्यवस्थित आहे. अ, पंढरपूरच्याच वाटेवरती चोपदार म्हणून काम करत असताना कीर्तनाची संधी भेटली आणि आज खऱ्या अर्थानं पंचक्रोशीमध्ये कीर्तनकार प्रवचनकार म्हणून नावारूपास आहे. म्हणून तरुणांना एक कळकळीची विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की या रे या रे लहान तोर याती भरती नाली नर, तुम्ही सर्वांनी या पंढरपूरच्या वाटेवरती या, हा सुख सोहळा स्वर्गीय नाही.
अ, तुमच्या गळ्यात तुळशीची माळ आहे, या माळेचं महत्व काय आहे?
हे अशी पवित्र अशी तुळशी माळ आहे. आता बघितलं तर आपल्या प्रत्येकाच्या घरासमोर तुळशी वृंदावन असतं. ज्या घरापुढे तुळशी वृंदावन नसतं ते घर स्मशाना जसं असत, स्मशाना जैसे आहे असं म्हटलं जातं. मग ही प- पवित्र अशी तुळशीची माळ. आता तुळशी वृंदावन, तुळशी मातेची जर कथा सांगायची म्हणली तर आपल्याला वेळ पुरणार नाही, पण ही तुळशीची पवित्र माळ धारण केल्यानंतर आपल्याला कोणतंही भय नाही. कारण जसं माता भगिनी एखाद्या पुरुषाबरोबर विवाह बंधनात अडकतात आणि एक मणिमंगळसूत्र म्हणून आपल्या गळ्यामध्ये घालतात, तसंच हे आमची एक तुळशीची पवित्र अशी माळ हे मणिमंगळसूत्रच आहे आमचं. आणि आम्ही त्या पांडुरंगाची आम्ही भक्त आहोत.
पांडुरंगा.
पांडुरंग आमचा मायबाप आहे, पांडुरंग आमचा सखा आहे आणि त्या सखाचं नाव घेत आम्ही आज पंढरपूरच्या वाटेनं अ, जात आहोत. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, केदारेश्वर महाराज की जय, महंत रमणगिरी महाराज की जय. हर हर.